एकतर जरांगे काही संत महंत नाही किंवा विचारवंत नाही आणि जरांगे ज्या ज्या वेळी आमच्या ओबीसींच्या मोठमोठ्या नेत्यावर गलिच्छ भाषेत, शिवराळ भाषेत शिवीगाळ करतो, त्या जरांगे सारख्या माकडाची आम्ही किती दिवस पर्वा करायची आणि किती दिवस घाबरायचं? आज राज्यामध्ये साठ टक्क्यापेक्षा जास्त किंवा साठ टक्के असणारा ओबीसी समाज आता बाहेर पडू लागलाय आणि त्याची खतखत बाहेर पडत आहे. त्यामुळे जरांगे सारख्या माकडाला, छपरी गावठी छाप माणसाला येणाऱ्या काळात कोणी घाबरणार नाही आणि जरांगेचे मालकांना सुद्धा येणाऱ्या काळात धडा शिकवल्याशिवाय ही जनता ओबीसी जनता राहणार नाही. या राज्यामध्ये शंभर पेक्षा जास्त ओबीसीच्या आमदार झाल्याशिवाय राहणार नाहीत. आम्ही राज्यामध्ये विविध ठिकाणी तालुक्यात तालुक्यात आम्ही आतापर्यंत वीस मेळावे घेतले. या मेळाव्यातून आम्हाला दिसतंय की आमचा ओबीसी समाज खरंच पेटलाय, त्यांच्या मनाला वेदना झाल्यात. जरांगेंनी जी आमच्या नेत्याविषयी, आमच्या ओबीसी नेते पराभूत करण्याविषयी जी भूमिका जरांगेंनी घेतली, त्या भूमिकाविषयी आमचा ओबीसी समाज आता मराठा समाजाविषयी कुठली बी त्यांनी सहानुभूती ठेवणं बंद करून टाकलंय आणि मराठा समाजाविषयी आता येणाऱ्या काळात आदर कोणीही ठेवणार नाही. जरांगेला मी पूर्वीपासून सांगत आलो, एकनाथ शिंदे हे अत्यंत जातीवादी मुख्यमंत्री. एकनाथ शिंदेंनी जरांगेंना म्हणजे पूर्ण सपोर्ट करून आणि रसद पुरवण्याचं काम केलं आणि त्यानंतर राष्ट्रवादीचे अनेक आमदार, अनेक खासदार, ज्यामध्ये आपल्या घनसावंगीचे आमदार सुद्धा आहेत, त्यामध्ये बीडचा आमदार खासदार सुद्धा आहे, अनेक बीड जिल्ह्यातले आमदार असतील, मराठवाड्यातले आमदार असतील, अनेकांनी त्या जरांगेला जाऊन पैशाची सुद्धा मदत केली आणि जरांगेला नक्कीच त्यामध्ये ओबीसी मधूनच आरक्षण मिळावं असे पत्र देण्याचं काम केलं. परंतु ह्या हरामखोर आमदारांना जर ओबीसीचं मतदान लागत आहे आणि ओबीसी विरोधात जर भूमिका घेत असेल तर येणाऱ्या काळात त्या हरामखोर आमदारांना ओबीसी समाज धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही.
शरद पवारांचा सुद्धा सहभाग आहे असं.
यस, आता शरद पवारांना मी वारंवार सांगितलं की तुम्ही भूमिका स्पष्ट केली पाहिजे. शरद पवार आम्ही आजपर्यंत जाणते राजे म्हणत आलो, शरद पवार हे फुलेशाहू आंबेडकरांचे विचाराचे म्हणत आलो, परंतु जर शरद पवारांचे अनेक आमदार खासदार, मी सुद्धा त्याच पक्षात काम करत होतो, परंतु त्या पक्षाचे आमदार खासदार जर जरांगेला सपोर्ट करत असेल तर शरद पवारांना काय दिसत नाही का? शरद पवारांना काय माहीत होत नाही का? आणि शरद पवारांना वारंवार आम्ही आवाहन करून सुद्धा त्यांनी या गोष्टीवर उत्तर दिलेलं नाही. आणि आज तर कुठेतरी शरद पवार जरांगेची स्तुती करताना आम्ही पाहिलं, म्हणजे जरांगे सारख्या बालिश निव्वळ समजा गाढव असणाऱ्या माणसाचं तुम्ही हे करता, स्तुती करता आणि आम्ही संविधानाने मार्गाने आंदोलन केलं, आमच्या आंदोलनाला तुम्ही भेट सुद्धा दिली नाही. आणि आमच्या आंदोलन, आमच्या मागण्या काय आहेत, जे आम्हाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानाने दिलेलं सत्तावीस टक्के आरक्षण आहे, आम्ही कुणाचं मागत नाहीत ना, आमच्या हक्काचं आम्हाला ठेवावं, आमच्या हक्कात आमच्या ताटात कोणाला बसू नये ही आमची मागणी ना. मराठ्यांना कुठलं द्यायचं तर आम्ही कधी विरोध केला नाही, परंतु मराठ्यांना ईडब्ल्यू एस मधून आरक्षण आहे, एसईबीसी मधून आरक्षण आहे आणि आज तर सत्या सत्तावन्न लाख बोगस कुणबी मार्फत सुद्धा ओबीसी मध्ये घुसलेले आहेत. म्हणजे येणाऱ्या काळात ओबीसीचं आरक्षण संपुष्टात आले, त्यामुळे हा ओबीसी समाज आता राज्यकर्ता झाल्याशिवाय राहणार नाही. राज्यकर्ता होऊनच हे पूर्ण निर्णय या एकनाथ शिंदे जातीवादी मुख्यमंत्र्यांनी घेतलेले निर्णय येणाऱ्या काळात रद्द करणार.